सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय चक्रवर्ती सम्राट अशोक. नाशिक सिन्नर तालुक्यामध्ये वावी परिसरातील एका 4.5 वर्षाच्या चिमुकलीवरती अपहरण करून बलात्कार करण्यात आला. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, जेव्हापासून तू ह्या महाराष्ट्राचा गृहमंत्री झालास तेव्हापासून ह्या महाराष्ट्रामध्ये अन्याय, अत्याचार, बलात्कार हे वाढत गेले, परंतु कुठलीही तुम्ही अजूनपर्यंत भूमिका घेतलेली नाही. लोक न्यायाच्या अपेक्षेने आहेत की आम्हाला कुठेतरी न्याय मिळेल, परंतु असं कोणतंही चांगलं काम करताना तू इथं दिसत नाही. राहिलं पोलीस प्रशासनाचा विषय, तर ज्या अंगावरती आपण जे वर्द्या घातलेल्या आहेत कायद्याच्या, त्या घालण्याच्या आता लायक राहिलात नाही तुम्ही. लहान लहान चिमुकल्यांवरती, लेकरांवरती बलात्कार होतोय, तुम्ही काय झाटे उपटता का? अजून काय बघायचं राहिलंय तुम्हाला? गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, तुला एक इशारा देतो, लवकरात लवकर हे बलात्कार थांबले पाहिजे, नाही तर ज्या ज्या ठिकाणी तुझी गाडी फिरेल तुझी गाडी फोडली जाईल, एवढं नक्की सांगतो तुला. कारण की आमची आता सहनशक्ती राहिलेली नाही. अरे लाज कशी वाटत नाही तुला भोसडीच्या? तुला काय उपटायची आहे ती उपट आता. तुला कुठल्याही याच्यामध्ये मला अडकवायचं झालं तरी अडकवू शकतोस. मी मरणाला पण घाबरत नाही आणि लढायला पण घाबरत नाही, कारण ही बाबासाहेबाची अवलाद आहे. तू जी भूमिका घेतली पाहिजे, तुला मागच्या व्हिडिओमधूनच संदेश दिला होता गृहमंत्री देवेंद्र फडणवीस की आमची आई बहीण सुरक्षित नाही, ती शिक्षण घेऊ शकत नाही, ती कुठं कामधंदा करू शकत नाही, अशी परिस्थिती उद्भवलेली आहे महाराष्ट्रामध्ये. तरीसुद्धा तुम्ही ह्या विषयांवरती दुर्लक्ष केला, म्हणून आता ह्या बलात्कारांना जबाबदार तू, कारण की ह्या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम तू करतोस. जर ह्यांना लवकरात लवकर जर शिक्षा मिळाली असती, ह्यांच्यावरती जर काही कारवाई केली असती, तर आज ह्या लहान मुलींच्या आयुष्याची वाट लागली नसती. म्हणून ह्याला कारणीभूत तू आहेस देवेंद्र फडणवीस आणि पोलीस प्रशासन. लवकरात लवकर ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेल, नाहीतर मग या महाराष्ट्रामधील जिथं जिथं पोलीस स्टेशन असतील हे पोलीस स्टेशन देखील फोडण्यात येतील.
या व्हिडिओच्या माध्यमातून इशारा देतो. तुम्हाला काय आता उपटायची ती उपटा. देवेंद्र फडणवीस, तुला पण इशारा देतो. ज्या ज्या ठिकाणी तुझी गाडी पुढे फिरेल ना, त्या त्या ठिकाणी तुझी गाडी फुटली जाईल. आता तू पळ, आता तुला कुठे पळायचं आहे तेवढा, कारण की आमचं आता मानसिक संतुलन संपलून गेलेलं आहे. तू आमच्या आई बहिणीची कदर करत नाही, आमच्या लहान लहान लेकरांची कदर करत नाही, कारण की तुला पोलीस बंदोबस्त आहे, तुला प्रोटेक्शन आहे, पण आमच्या आया बहिणींना प्रोटेक्शन नाही. त्यांना कुठेही बंदोबस्त नाही. आता असुरक्षित आहेत त्या. अरे, मंदिरामध्ये बलात्कार होतोय, शाळेमध्ये पण बलात्कार होतोय, हॉस्पिटलांमध्ये पण बलात्कार होतोय. तू काय झाटाव पडतो का? अजूनपर्यंत ठोस भूमिका का घेत नाही? काही गुन्हेगार तुझे जावई आहेत. मला जे संदेश द्यायचा आहे तो मी तुला दिला आहे. जे जे आता प्रकार घडलेले आहेत त्यांना अशी कारवाई झाली पाहिजे की अन्यथा कोणीही बलात्कार करताना 10 वेळा नाही, 100 वेळा विचार करेल. आणि जर ही भूमिका घेताना जर तू दिसणार नाही, तर एवढं नक्की सांगतो का तुझी गाडी फोडील. मग तुला आता काय करायचं असेल तर तू करू शकतोस. हा माझ्या पॅन्थरच्या माध्यमातून तुला इशारा देतो. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.